Mumbai Tak brought to you by Sunny's World.
Pune's Pride Sunny's World, Life in Funshine. Resort weddings, events, restaurants, adventure, wellness. Sunny's World, perfect destination for every occasion.
नमस्कार, मी हर्षदा परब आणि तुम्ही पाहता हे मुंबई तकचं लाईव्ह बुलेटिन आहे. पुढच्या काही मिनिटात दिवसभरातल्या 5 महत्त्वाच्या बातम्या आपण जाणून घेणार आहोत. त्यातली पहिली बातमी आहे ती म्हणजे शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठीचं Bacchu Kadu यांनी सुरू केलेलं आंदोलन आता अधिक आक्रमक झालेलं आहे. सरकारला अल्टिमेटम देत बच्चू कडूनं काय इशारा दिलेला आहे याबद्दलची माहिती आणि सध्या तिथं आंदोलनस्थळी काय घडतं आहे हे याचे अपडेट्स आपण जाणून घेणार आहोत. त्यापुढे बातमी आहे ती म्हणजे शेतकऱ्यांच्या मदतीसाठी एकीकडे नागपुरात अशा पद्धतीनं आंदोलन सुरू असताना विरोधकांकडनं शेतकऱ्यांना मदत मिळतच नाहीये, मिळालेलीच नाहीये अशी टीका होत असताना प्रत्यक्ष काल कॅबिनेटमध्ये सुद्धा याच मुद्द्यांवरनं नेते, मंत्री आणि अधिकारी यांच्यामध्ये खडाजंगी झाली. शेवटी मुख्यमंत्र्यांना मध्यस्थी करावी लागली. त्या पुढे बातमी आहे ती म्हणजे पंतप्रधान narendra modi आज मुंबईच्या दौऱ्यावर आहेत त्याबद्दलची. आणि त्या पुढे बातमी आहे साताऱ्यामधल्या फलटणमध्ये डॉक्टरच्या मृत्यू, हत्या की आत्महत्या याबद्दलचा सध्या तपास सुरू असतानाच प्रशांत बनकरला पुन्हा एकदा पोलीस कोठडी देण्यात आलेली आहे आणि काही माध्यमांनी एक पोस्टमॉर्टम रिपोर्ट समोर आल्याचं म्हटलेलं आहे आणि ज्यात त्यांनी काय म्हटलेलं आहे किंवा काय आहे या पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये याच्याबद्दलची माहिती घेऊया. त्या पुढे बातमी आहे ती म्हणजे पावसाचे आणखीन 2 दिवस असणार आहेत त्याबद्दलची. तर सगळ्यात आधी नागपूरच्या बातमीनं आपण सुरुवात करूयात. Bacchu Kadu यांनी काल आंदोलनाचा इशारा दिला आणि त्यानंतर ट्रॅक्टर आंदोलन त्यांनी सुरू सुद्धा केलं होतं. सरकारनं चर्चेसाठी बोलावलं होतं, पण Bacchu Kadu यांनी स्टँड घेतला ते म्हणजे की आमचं आंदोलन आता सुरू झालेलं आहे, आंदोलनाच्या आधी जर सरकारनं बोलावलं असतं तर मी चर्चेसाठी मुंबईत किंवा तिथं गेलो असतो, पण आता ते शक्य नाही, कारण मी जर चर्चेसाठी गेलो आणि इथं काही झालं तर मग, म्हणून त्यांनी आंदोलनाच्या मधनं न जाण्याचा निर्णय घेतला आणि ते आंदोलन जे आहे ते पूर्ण सुरू ठेवलेलं आहे. ते ट्रॅक्टर आंदोलन आता जर आपण पाहिलं तर अधिक आक्रमक होत असल्याचं म्हटलं जातंय. काही लोक या ट्रॅक्टर आंदोलनातनं आपल्या आपल्या गावी माघारी परतले असले तरी सुद्धा मोठ्या संख्येनं ट्रॅक्टर आहेत आणि तिथं नागपूर वर्धा महामार्ग रोखलेला आहे. 4 महामार्गांवर मोठ्या प्रमाणावर ट्रॅफिक आहे आणि हे चार महामार्ग रोखल्यासारखी परिस्थिती आहे. सरकारला Bacchu Kadu यांनी आजच्या 12 वाजेपर्यंतचं अल्टिमेटम दिलेलं आहे. दुपारी 12 वाजेपर्यंत सरकारनं निर्णय घ्यावा, अन्यथा मग रेल रोको करण्याचा इशारा Bacchu Kadu यांच्याकडनं देण्यात आलेला आहे. सरकारनं अल्टिमेटम पाळलेलं नाही तर मग मात्र सरकारला याची किंमत मोजावी लागेल असं सुद्धा बच्चू कडूंनी सांगितलेलं आहे. काही माध्यमांशी बोलत असताना त्यांनी याचा देखील उल्लेख केलेला आहे ते म्हणजे की सरकारचं याच्याकडे लक्ष नाही, पण किमान RSSनं तरी या सगळ्याची दखल घेतली पाहिजे. शेतकऱ्यांच्या कर्जाच्या साठी किंवा शेतकऱ्यांना जे नुकसान झालेलं आहे त्यासाठी त्यांची कर्जमाफी झाली पाहिजे आणि त्यामुळे एक प्रकारे RSSला सुद्धा आवाहन केलेलं आहे Bacchu Kadu यांनी.
Bacchu Kadu यांच्या आंदोलनामध्ये राजू शेट्टी, रविकांत तुपकर, वामनराव चटप तसंच महादेवराव जानकर हे सुद्धा सहभागी झाले होते आणि काल इतर शेतकऱ्यांसोबत जे आंदोलनामध्ये सहभागी झालेले आंदोलनकर्ते आहेत त्यांच्यासोबत महामार्गावर तिथं हे नेते सुद्धा झोपले होते. काही महामार्ग बंद आहेत, आपण जाणून घेऊयात. आपले प्रतिनिधी योगेश पांडे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. योगेश, सध्या या आंदोलनामध्ये तिथं काय घडतं आहे, काय पुढची दिशा राहणार आहे? सरकारशी आम्ही चर्चा बंद केली नाही असं बच्चू कडूंचं म्हणणं आहे. त्यांनी चर्चेसाठी यायला हवं अशी बच्चू कडूंची मागणी आहे. स्थानिक पातळीवर तिथं प्रशासकीय अधिकाऱ्यांमध्ये काय हालचाली सुरू आहेत, चर्चा होऊ शकते का, आज काय घडू शकतं? योगेश.
नक्कीच हर्षदा, तू ज्याप्रमाणे म्हटलंस की काल Bacchu Kadu यांना महाराष्ट्र सरकारतर्फे चर्चेसाठी निमंत्रण देण्यात आलेलं होतं, परंतु आंदोलन हे सुरू झालं होतं आणि Bacchu Kadu यांची मागणी होती की आम्ही जर त्या ठिकाणी गेलो मुंबईला चर्चेसाठी तर आम्हाला कुठेतरी त्या ठिकाणी थांबवण्यात येईल आणि आमचं आंदोलन जे आहे ते बंद करण्यात येईल असं बच्चू कडूंना वाटत होतं. त्यामुळे Bacchu Kadu काल सरकारतर्फे म्हणजे चर्चेसाठी निमंत्रण आलं होतं बैठकीसाठी, त्याला गेलेले नव्हते. मात्र काल Bacchu Kadu नागपूर शहराच्या वेशीवर असलेल्या जामठा परिसरामध्ये संध्याकाळी 7:30 वाजता ट्रॅक्टर घेऊन त्यांचं जे महा एल्गार आंदोलन आहे ते या ठिकाणी पोहोचलं. नागपूर हैदराबाद हायवे जो आहे तो त्यांच्या समर्थकांकडून, प्रहार संघटनेकडून आणि राज्यातील विविध भागातून आलेल्या शेतकऱ्यांकडून अडवण्यात आला. मोठ्या प्रमाणात जे शेतकरी आहेत, प्रहार संघटनेचे कार्यकर्ते आहेत ते या ठिकाणी पोहोचले. आज आंदोलनाचा दुसरा दिवस आहे हर्षदा. या ठिकाणी सकाळपासूनच आपण बघितलं तर आपण व्हिज्युअल्स पण बघू शकतो की काल संध्याकाळी महामार्ग रोखून धरला असला तरी जे महामार्ग लगतचे आतले जे ऍडजसंट रस्ते आहेत ते रस्ते मात्र, गल्ल्या मात्र सुरू होत्या. परंतु आज सकाळपासून कार्यकर्ते आणि शेतकऱ्यांनी बाबळीचे झाडं टाकून, काटे टाकून, काही ठिकाणी टायर टाकून ते रस्ते जे आहेत ते बंद करायला सुरुवात केलेली आहे. Bacchu Kadu यांनी एक अल्टिमेटम दिलेला आहे की आज दुपारी 12 वाजेपर्यंत सरकारने जर निर्णय घेतला नाही तर त्या ठिकाणी मात्र ट्रेन रोखण्यात येईल. भारत बंदचा इशारा केलेला आहे आणि मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते जे आहेत ते आज आंदोलनाचा, महाएल्गार आंदोलनाचा दुसरा दिवस आहे. या ठिकाणी बच्चू कडूंचे जे समर्थक कार्यकर्ते आहेत, शेतकरी आलेले आहेत राज्यातील विविध भागातून, ते या ठिकाणी आक्रमक झालेले आहे. खरं तर नागपूर हैदराबाद हा एक अत्यंत महत्वाचा असा राष्ट्रीय महामार्ग आहे. हा महामार्ग मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक जाम झालेला आहे. 13 किलोमीटर पर्यंतचं रस्ते जे आहे ते जाम आहे. पोलिसांनी बॅरिकेड लावलेले आहे. त्या ठिकाणून म्हणजे ज्या ठिकाणी बच्चू कडूंचं आंदोलन आहे त्या ठिकाणून कोणालाही शहराकडे येऊ दिलं जात नाही आहे आणि शहरातील वाहतूक सुद्धा त्या ठिकाणी जाण्यासाठी मोठा जाम लागलेला आहे. कारण की Bacchu Kadu यांनी इशारा दिलेला होता की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री devendra fadnavis यांचं नागपुरातील जे रामगिरी निवासस्थान आहे सिव्हिल लाईन्स परिसरातलं, त्याला ते घेराव करणार आहे. परंतु पोलिसांनी नागपूर शहराच्या बाहेरच जामठा परिसरामध्ये कापूस अनुसंधान केंद्र आहे, त्याच्या बाजूला एक मोठं मैदान आहे, त्या ठिकाणीच त्यांचं जे ठिय्या आंदोलन आहे त्या ठिकाणी त्यांना रोखलेलं होतं. आणि या संपूर्ण आंदोलनामध्ये आजचा दिवस अत्यंत महत्वाचा आहे, कारण कार्यकर्ते आक्रमक होताना आपल्याला बघायला मिळत आहेत. काल आपण बघितलं ज्या ठिकाणी चंद्रपूरहून नागपूर रेल्वे स्टेशन मार्फत मुंबई पुण्याच्या ज्या ट्रेन होत्या, लोकांच्या विमान होतं, ते अक्षरशः त्यांना त्याला मुकावं लागलं, कारण मोठ्या प्रमाणात बुटीबोरी पासूनच जाम त्या ठिकाणी लागलेला होता. अनेकांचं मोठं नुकसान झालं होतं, मनस्ताप सहन करावा लागलेला होता. आज मात्र या ठिकाणी 12 वाजेपर्यंत बच्चू कडूंनी जे अल्टिमेटम दिलाय त्यानंतर बच्चू कडूंची भूमिका काय आणि सरकार त्या भूमिकेला बच्चू कडूंच्या ज्या मागण्या आहेत त्याला कसं प्रतिसाद देतं हे बघणं महत्वाचं आहे. खरं तर बच्चू कडू यांच्या 3 ते 4 प्रमुख मागण्या आहेत. त्यातली सगळ्यात मोठी मागणी म्हणजे जे शेतकरी आहे महाराष्ट्रातले त्यांची संपूर्ण कर्जमाफी करण्यात यावी, त्यांचा सातबारा कोरा करण्यात यावा. त्यानंतर जे माल आहे शेतकऱ्यांचा, कृषी माल आहे, त्याला हमी भाव जो आहे तो सरकारने द्यावा. जे दिव्यांग आहे त्या दिव्यांगांना 6,000 रुपये प्रति महिना असं मानधन त्यांना देण्यात यावं, गुजारा भत्ता त्यांना देण्यात यावा. तसेच जे मेंढेपाळ आहेत, अन्य जे लोक आहेत त्यांना जे सरकारने त्यांच्याकडे लक्ष द्यावं त्यांच्या मागण्यांकडे, अशा ज्या प्रमुख मागण्या आहे या मागण्यांची यादी त्यांनी सरकारकडे दिलेली आहे. त्यामुळे आता बच्चू कडू यांच्या या मागण्यांवर सरकार काय भूमिका घेते आणि सरकार जी भूमिका घेते त्याला बच्चू कडू यांचं कसं प्रत्युत्तर राहतं, त्यांच्या सोबत राज्यातून आलेल्या शेतकरी आणि कार्यकर्त्यांचं कसं प्रत्युत्तर राहतं, कसा प्रतिसाद राहतो हे बघणं महत्वाचं असणार आहे. हर्षदा,
बरेचसे इतर नेते सुद्धा या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत. आता सध्या हे नेते या आंदोलनात आहेत का आणि ते पुन्हा बच्चू कडूच्या बरोबर आंदोलन करण्यासाठी पुढपर्यंत येणार आहेत का आणि बच्चू कडूंच्या आंदोलनाची आता पुढची दिशा काय राहील? आणि दुसरं म्हणजे तिथं कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी प्रशासकीय यंत्रणेकडनं काय तयारी आहे, कशा पद्धतीची व्यवस्था आहे?
नक्कीच काल ज्यावेळी बच्चू कडू यांच्या महाएल्गार ट्रॅक्टर रॅली जी आहे ती नागपूर शहराच्या सीमेवर दाखल झाली त्यावेळी राजू शेट्टी असो, रविकांत तुपकर असो, वर्धेचे निलेश कराळे मास्तर असो, तर शरद पवार गटाकडून अनिल देशमुख जे माजी गृहमंत्री आहेत ते सुद्धा बच्चू कडू यांच्या सोबत होते. जामठा या ठिकाणून त्या ठिकाणी जे बच्चू कडू यांचं आंदोलन जे सुरू आहे त्या ठिकाणी बच्चू कडू कालपासूनच ठिय्या मांडून आहेत. त्यांचे समर्थक जे आहेत राज्यभरातून आलेले शेतकरी ते त्या ठिकाणी आहे, प्रमुख नेते त्या ठिकाणी आहे. खरं तर आज दुपारी 12 वाजेपर्यंतचा अल्टिमेटम हा बच्चू कडू यांनी राज्य सरकारला दिलेला आहे की जे पत्राद्वारे त्यांनी जी मागणी केली होती, ज्या प्रमुख मागण्या आहेत त्या मागण्यांवर सरकारने विचार करावा, अन्यथा ट्रेन सुद्धा रोखू आणि नागपूर ज्याप्रमाणे बंद केलेला आहे त्याप्रमाणे भारत बंदचा इशारा सुद्धा बच्चू कडू आणि त्यांच्या समर्थक शेतकऱ्यांनी दिलेला आहे. त्यामुळे आता 12 वाजेपर्यंतचा अल्टिमेटमला सरकार कसं प्रतिसाद देतं आणि त्यानंतरच बच्चू कडू यांच्या आंदोलनाची पुढची जी दिशा आहे ती ठरणार आहे. परंतु कालच संध्याकाळी ज्यावेळी बच्चू कडू नागपुराच्या सीमेवर दाखल झाले त्यावेळी माध्यमांसोबत बोलताना त्यांनी हे स्पष्ट केलं होतं की आता सरकारला आम्ही ज्या मागण्या केलेल्या आहेत त्या मागण्यांवर जोपर्यंत विचार होणार नाही तोपर्यंत आता आम्ही माघार घेणार नाही. त्यामुळे त्यांनी त्यांची जी हे माहिती आहे ती स्पष्ट केलेली होती, त्यांची जी भूमिका आहे ती स्पष्ट केलेली होती. त्यामुळे आता सरकार Bacchu Kadu यांच्या ज्या मागण्या आहेत त्याला कसं प्रतिउत्तर देते किंवा कसं त्यांच्या मागण्यांवर विचार करते यावर Bacchu Kadu यांच्या आणि त्यांच्या समर्थकांची पुढची जी भूमिका असणार आहे ती अवलंबून असणार आहे. एक गोष्ट मात्र नक्कीच आहे की Bacchu Kadu यांच्या आंदोलनामुळे शहरातील आणि शहराबाहेरून शहरात येणाऱ्यांना मोठा मनस्ताप सहन करावा लागतोय, कारण नागपूर हैदराबाद हा मोठा राष्ट्रीय महामार्ग आहे, त्या ठिकाणी नागपूर वर्धा सुद्धा येतं. या महामार्ग जो आहे हा जाम असल्यामुळे आणि 13 किलोमीटर पासून बॅरिकेटिंग असल्यामुळे कोणालाही त्या ठिकाणी जाऊ दिलं जात नाही किंवा तिथून शहरामध्ये कोणालाही यायची सुविधा उपलब्ध नाही आहे. पर्यायी रस्ते कालपर्यंत सुरू होते, परंतु आज सकाळपासून ते सुद्धा कार्यकर्त्यांनी झाडं आणि टायर टाकून बंद करायला छोटे छोटे रस्ते सुरुवात केली आहे. त्यामुळे हे आंदोलन आता चिघळण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. सरकारच्या भूमिकेकडे आणि Bacchu Kadu यांना त्यांचा कसा प्रतिसाद देतात ते सरकारच्या मागण्यांवर हे बघणं आता आज महत्वाचं असणार आहे. हर्षदा,
सुरक्षेचं काय तिथं व्यवस्था करण्यात आलेली आहे, किती सुरक्षा आहे तिथं किंवा किती पोलीस सध्या तैनात करण्यात आलेले आहेत आणि प्रशासकीय हालचाली काय? योगेश?
नक्कीच Bacchu Kadu यांच्या आंदोलनाला घेऊन नागपूर शहरातील 3 वरिष्ठ पोलीस उपायुक्त, 4,500 पोलिसांचा फौजफाटा, राज्य राखीव पोलीस दल, त्यानंतर दंगा विरोधी पथक असे सगळे नागपूर शहर आणि ग्रामीण या दोन्हीचं पोलीस दल जे आहे ते त्या ठिकाणी तैनात करण्यात आलेलं आहे. मुख्यमंत्र्यांचं जे निवासस्थान आहे रामगिरी सिव्हिल लाईन्सचं, त्या ठिकाणी सुद्धा Bacchu Kadu यांनी घेराव करण्याचा इशारा दिला होता. त्या ठिकाणी सुद्धा मोठी पोलिसांची सुरक्षा जी आहे ती वाढवण्यात आलेली आहे कालपासूनच. आणि ज्या ठिकाणी Bacchu Kadu यांचं आंदोलन सुरू आहे, ठिय्या आंदोलन करतायत ते त्या मंडपावर सुद्धा आणि त्याच्या अवतीभोवती आणि राष्ट्रीय महामार्गावर सुद्धा मोठ्या प्रमाणात पोलिसांचा बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. संघटनेचे कार्यकर्ते जे आहे, शेतकरी जे आहे, राज्यातील विविध भागातून आलेले आहे, त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्यासाठी, त्यामुळे ते आता या ठिकाणी आक्रमक होताना बघायला मिळत आहे. त्यामुळे आता या संपूर्ण प्रकरणात पोलीस काय भूमिका घेतात, कायदा सुव्यवस्था बिघडू नये यासाठी पोलिसांची काय भूमिका असते हे सुद्धा दिवसभरात बघणं महत्वाचं असणार आहे. हर्षदा.
धन्यवाद योगेश तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. दरम्यान काल Bacchu Kadu यांनी माध्यमांशी बोलताना काही प्रतिक्रिया दिलेली आहे, आपल्या प्रतिनिधींशी त्यांनी संवाद साधलेला आहे, त्यात त्यांनी काय म्हटलेलं आहे ते ऐकूयात. कारण आजच्या दिवशी बच्चू कडूंना सरकारला दिलेला अल्टिमेटम दुपारी 12 वाजेपर्यंतच आहे. तसंच आम्ही चर्चेची दारं बंद केलेली नाहीये, सरकारनं आमच्याशी चर्चा करण्या थांबवलेलं आहे असं बच्चू कडूंचं म्हणणं आहे. एकीकडे जसं योगेश यांनी आपल्याला सांगितलं त्याप्रमाणे आक्रमक झालेलं हे आंदोलनातले शेतकरी, दुसरीकडे सरकारला दिलेलं अल्टिमेटम आणि आता यामध्ये इतर नेत्यांचा सुद्धा झालेला सहभाग, यामुळे हे आंदोलन आता अधिक मोठं होईल असं म्हटलं जात आहे. योगेशनं जशी आपल्याला कल्पना दिली त्याप्रमाणे सरकारनं चर्चेसाठी जर बोलावलं नाही किंवा चर्चा केली नाही तर मग हे आंदोलन अधिक आक्रमक होऊ शकतं. पण काल बोलत असताना Bacchu Kadu यांनी नेमकं काय म्हटलेलं आहे ते ऐकूयात आधी आणि त्यानंतर पुढे माहिती घेऊयात.
भाऊ, मागण्या शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्यासाठी आणि रामगिरीवरती जी बैठक करणार आहे, आज मात्र एक माहिती आपल्या समोर आलेली आहे की तुमच्यासोबत बैठक होणार नाही.
बैठक होणार नाही तरी आम्ही रामगिरीला जेवण करायला जाऊ ना.
काय मागण्या होत्या आणि कुठून निघाले आणि काय
आम्ही अमरावतीहून निघालेलो आहोत. तुपकरजी आहे, नवलेजी आहे, सगळेजण आता तिथं सहभागी होणार आहे. राजीवजी शेट्टी असेल, वामनराव चटप साहेब असेल, प्रकाशजी पोरे असेल, तिकडे विजयजी जावंधिया असणार, सगळे लोक येणार आहे. आणि आम्ही 4-5 वाजेपर्यंत वाट पाहू, नाही तर रामगिरीला जेवण करायला जाऊ मुख्यमंत्र्यांच्या घरी.
मुख्यमंत्र्यांनी स्वतः सांगितलं होतं की आम्ही सत्तेत आल्यावर कर्जमाफी करू, पण शब्द पाळावा म्हणून तुम्ही.
आता ते वेळ आली नाही म्हणतात, आता अधिक काय वेळ आली पाहिजे? रोज 12-13 आत्महत्या होते. तुम्हाला माहित आहे महाराष्ट्राची स्थिती. जिथं वाहून गेलं ते तर पुरे खतमच झाले आणि थोडं पीक हाती आलं त्याचे भाव भेटले नाही. दोन्ही ऐकून मेला ना शेतकरी, कुठं जिवंत आहे सांगा ना तुम्ही.
तर सध्या आपण जसं पाहतो आहोत त्याप्रमाणे एकीकडे Bacchu Kadu यांनी शेतकऱ्यांना ह्या कर्जमाफीसाठीची आंदोलन सुरू केलेलं आहे. कर्जमाफी हा सध्या म्हणजे विरोधकांनी सुद्धा हा मुद्दा उचलून धरला होता, शेतकऱ्यांना मदत मिळेल पण कर्जमाफी मिळाली पाहिजे यासाठी विरोधक सुद्धा आक्रमक होते. सध्या विरोधकांकडून मतदार याद्यांमधल्या घोळ्याच्या संदर्भामध्ये मुद्दा उचलला जात असतानाच आता ग्रामीण भागातल्या नेत्यांनी हा शेती आणि शेतकऱ्यांचा मुद्दा उचलल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. त्यातही बच्चू कडूंनी हा मुद्दा लावून धरल्याचं आपण पाहतो आहोत आणि इतर जे शेतकऱ्यांसाठी काम करणारे नेते आहेत ते या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत. पण हा जसा शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीचा मुद्दा आहे तसाच पुढची बातमीमध्ये सुद्धा शेतकऱ्यांना मदत देण्याच्या संदर्भामध्ये जे पावलं सरकारनं उचलली होती, जे पॅकेज जे सरकारनं जाहीर केलं होतं आणि दिवाळीमध्ये हे जी मदत आहे ती शेतकऱ्यांपर्यंत पोहोचेल असं सरकारकडनं ठाम आश्वासन देण्यात आलं होतं. तर त्याचवरनं काल कॅबिनेटमध्ये सुद्धा गदारोळ झालेला आहे, याच्याबद्दलची माहिती आत्ता आपण या बातमीत घेणार आहोत. तर काल कॅबिनेटमध्ये जे मदत आणि पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील आहेत तर त्यांच्याकडनं काल अधिकाऱ्यांना जाब विचारण्यात आला, ते म्हणजे की आपण मदत तर जाहीर केली पण एकाही शेतकऱ्यापर्यंत ही मदत पोहोचलेली नाहीये असा थेट थेट संताप त्यांनी व्यक्त केलेला आहे. शेतकऱ्यांपर्यंत मदत पोहोचत नाही याच्याबद्दल त्यांनी तिथं अधिकाऱ्यांना जाब विचारण्याचा प्रयत्न केला, पण जी मदत आहे ती शेतकऱ्यांना आपण रिलीज केलेली आहे, शेतकऱ्यांपर्यंत कदाचित ती पोहोचली नसेल पण आपल्याकडनं मदत रिलीज झालेली आहे असं अधिकाऱ्यांनी सांगितलं. अधिकारी आणि नेते किंवा मंत्री यांच्यामध्ये खडाजंगी झाल्याचं पाहायला मिळतं. शिवसेनेच्या सुद्धा मंत्र्यांनी याच्याबद्दल प्रश्न उपस्थित केला आणि अशी माहिती समोर आली या वेळी किंवा या खडाजंगीच्या दरम्यान ते म्हणजे की छत्रपती संभाजीनगरमध्ये तर एकही शेतकऱ्यापर्यंत ही मदत पोहोचलेली नाहीये. याच्यावरनं कॅबिनेटमध्ये झालेली खडाजंगी, अधिकारी आणि मंत्र्यांमध्ये झालेली खडाजंगी पाहता मग स्वतः मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी याच्यामध्ये मध्यस्थी केली आणि आजच एक रिव्ह्यू मीटिंग बोलावण्यात आलेली आहे. पुनरावलोकन बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि या बैठकीमध्ये किती मदत प्रत्यक्ष रिलीज करण्यात आलेली आहे आणि किती मदत प्रत्यक्ष शेतकऱ्यांपर्यंत पोहोचलेली आहे याची माहिती मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी मागवून घेतलेली आहे. विरोधकांकडून होणारे आरोप की शेतकऱ्यांपर्यंत मदत पोहोचली नाहीये, तिथं बांधावर रडणारे शेतकरी, आपल्या घरामध्ये रडणारे शेतकरी, अगदी दिवाळीच्या सणामध्ये सुद्धा आपल्यापर्यंत मदत आलेली नाही आणि आपल्याकडे काहीही नाही असं सांगणारे शेतकरी पाहिले होते आणि त्यावेळेस मदत दिली गेलेली आहे, मदत सरकारनं जाहीर केलेली आहे, सरकारकडनं मदत देण्यासाठीच्या हालचाली झालेल्या आहेत आणि या सगळ्यासाठी सरकार कसं कटिबद्ध आहे हे सांगण्याचा प्रयत्न सरकारकडनं करण्यात आला होता. आणि विरोधकांकडनं जो आरोप करण्यात येत होता की मदत शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत नाहीये, मदत शेतकऱ्यांना दिली गेलेली नाहीये, पॅकेज जाहीर करून एक नाटक करण्यात आलेलं आहे असा जो आरोप करण्यात आला होता त्याच्यावर सत्ताधारी पक्षातल्या नेत्यांनी सुद्धा आक्षेप घेतला होता की अशा पद्धतीनं राजकारण करू नये, किमान या विषयाचं तरी राजकारण करू नये असं म्हणत सत्ताधारी पक्षातल्या नेते मंत्री यांनी आक्षेप घेतला होता. आणि प्रत्यक्ष काल मात्र अशा पद्धतीनं मदत जाहीर केल्यानंतर सुद्धा मदत पोहोचत नाहीये आणि प्रशासकीय कारभारामुळे ही मदत पोहोचत नाहीये. म्हणजे मधल्या काळामध्ये दिवाळीच्या सुट्ट्या असल्यामुळे काही अधिकारी नव्हते आणि त्यामुळे काही ठिकाणी मदत पोहोचली नसावी किंवा ती मदत पोहोचण्यासाठी विलंब झाला असावा अशा वरनं सुद्धा तिथं चर्चा झाली होती किंवा काल खडाजंगीच्या दरम्यान हे मुद्दे सुद्धा समोर आले होते. आता मात्र काल कॅबिनेटमध्ये झालेल्या या चर्चेनंतर विरोधकांकडनं झालेले आरोप, शेतकऱ्यांनी रडून रडून सांगितलेली त्यांची कहाणी आणि आता काल कॅबिनेटमध्ये झालेल्या या खडाजंगीमध्ये ही गोष्ट स्पष्ट झालेली आहे ती म्हणजे की काही ठिकाणी खरोखरच शेतकऱ्यांपर्यंत मदत पोहोचलेली नाहीये. आज रिव्ह्यू मीटिंग होणार आहे. मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी बोलावलेले रिव्ह्यू मीटिंगमध्ये कशा पद्धतीचे आदेश हे मुख्यमंत्र्यांकडून दिले जातात आणि आज या रिव्ह्यू मीटिंगमधनं खरी माहिती समोर येईल की प्रत्यक्ष जाहीर झालेली मदत ज्या पद्धतीनं पंचनामे झालेले आहेत त्यानंतर ही मदत लवकर पोहोचली का नाही, मदत पोहोचण्यासाठी काय अडचणी झाल्या आणि किती लोकांपर्यंत किती मदत पोहोचलेली आहे. प्रत्यक्ष जर आपण पाहिलं तर आमच्या ऑफिसमधले काही मुलं आहेत जी दिवाळीनिमित्त गावी गेली होती त्यांनी सुद्धा सांगितलं की शेतकऱ्यांपर्यंत मदत पोहोचलेली नाहीये आणि ज्या मदतीच्या संदर्भातले जे निकष आहेत त्याच्यावरनं सुद्धा काही अडचणी आहेत. शेतकऱ्यांना सांगितलेली आणि प्रत्यक्ष मिळणारी मदत याच्यामध्ये खूप तफावत आहे. स्वानंद बिक्कड मराठवाड्यामध्ये राहतो, बीडमधला आहे तो, त्याने सांगितलं की गावामध्ये अनेक जण या मदतीची प्रतीक्षा करत होते, पण प्रत्यक्ष मदत ही अगदी दिवाळी संपता संपता गुरुवार शुक्रवारी आली आणि ती पण जेवढी अपेक्षित होती तेवढी मदत आलेली नाहीये. त्यामुळे शेतकऱ्यांना मदत जरी जाहीर झाली असली तरी प्रत्यक्ष मदत ही काही पोहोचलेली नाहीये असं त्याने सांगितलेलं आहे. असं तुमच्याकडे सुद्धा काही उदाहरणं असतील, तुमच्याही माहितीत काही लोक असतील तर त्याच्याबद्दल कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, आपण त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करू. आमचे स्थानिक पातळीवरचे जे प्रतिनिधी आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचा, त्यांच्यापर्यंत ही माहिती पोहोचवा. आज मुख्यमंत्र्यांच्या रिव्ह्यू मीटिंगमध्ये नेमकी काय माहिती समोर येते हे सुद्धा बघणं महत्त्वाचं आहे. पैसे जाहीर करण्यात आलेले, तातडीचं पाऊल सरकारनं उचललं होतं, पण प्रत्यक्ष मदत ही अजूनही पोहोचलेली नाहीये, त्याला 20 एक दिवस लोटून गेलेले आहेत. पुढच्या बातमीकडे वळूयात. ही बातमी आहे ती म्हणजे पंतप्रधान narendra modi यांच्या मुंबई दौऱ्याची आणि या दौऱ्याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे त्याची. कारण आपण पाहिलं तर अमित शहांच्या मुंबई दौऱ्यानंतर आज पंतप्रधान narendra modi हे मुंबईमध्ये असणार आहेत. अर्थात एका कार्यक्रमासाठी पंतप्रधान narendra modi हे मुंबई दौऱ्यावर असणार आहेत. मेरीटाईम बोर्डाचा हा कार्यक्रम आहे आणि त्याच्यामध्ये जे मोठे महत्त्वाचे मेरीटाईम लीडर्स कॉन्क्लेव्ह आहे आणि त्या कॉन्क्लेव्हमध्ये पंतप्रधान narendra modi जे आहेत ते लोकांना संबोधित करणार आहेत. शिपिंग, जहाज बांधणी, लॉजिस्टिक, सागरी कौशल्य अशा वेगवेगळ्या मुद्द्यांवरचं हे जे कॉन्क्लेव्ह आहे. विजन 2047च्या अनुषंगानं भारतातल्या जगातल्या आघाडीची सागरी शक्ती म्हणून उदयाला येण्यासाठी वेगवेगळ्या पद्धतीनं इथं म्हणजे या कॉन्क्लेव्हमध्ये गोष्टी पाहता येतील. CEO फोरममध्ये स्वतः पंतप्रधान narendra modi जे आहेत ते सहभागी होणार आहेत आणि तिथनं ते आपलं संबोधन सुद्धा करणार आहेत, लोकांना ते मार्गदर्शन करणार आहेत आणि त्यामुळे पंतप्रधानांच्या या मुंबई दौऱ्याकडे विशेष लक्ष आहे. खरं तर आपण जर पाहिलं एकीकडे वाढवण बंदरावरनं होणारी आंदोलनं, दुसरीकडे मच्छीमारांचे असलेले प्रश्न आणि आता या मेरीटाईम बोर्डाचा अशा पद्धतीचा होणारा कॉन्क्लेव्ह, याच्यातनं सर्वसमावेशी असा विकास हा बंदरांचा होईल का, होतोय का, याच्याबद्दलची काय माहिती समोर येते बघणं महत्त्वाचं आहे. पण अमित शहा यांनी ज्या पद्धतीनं कुबड्या म्हणत आपल्या मित्रपक्ष आणि विरोधकांना सुद्धा एक प्रकारे इशारा दिलेला आहे, पण त्यात सर्वाधिक म्हणजे मित्रपक्षांना दिलेला इशारा. अशाच पद्धतीनं पंतप्रधान narendra modi यांच्या या दौऱ्यामध्ये कुठले नेते त्यांची भेट घेण्याची शक्यता आहे का, म्हणजे अगदी ते प्लेनमध्ये चढत असताना त्यांच्या या टाईट शेड्यूलमध्ये केव्हा कधी कुठे भेट घेतात का, आणि महत्त्वाचं आहे ते म्हणजे की निवडणुकांच्या अनुषंगानं त्यांच्याकडनं काही सूचक संकेत मिळत आहेत का, फक्त त्यांच्या मित्रपक्षांपैकी कुठले नेते नाही तर पक्षातले कुठले नेते त्यांची भेट घेत आहेत का, त्यासाठीची काही वेगळी वेळ किंवा वेगळ्या गोष्टी करण्यात आलेल्या आहेत का, त्यांच्या कार्यक्रमामध्ये या गोष्टी असत नसतात पंतप्रधानांच्या, पण तरी सुद्धा पक्षाचे एक प्रमुख नेते म्हणून त्यांची जाता येता ही भेट घेतली जाणार का, आणि म्हणून त्यांच्या या दौऱ्याकडे विशेष लक्ष आहे. पुढच्या बातमीकडे वळूयात. ही बातमी आहे फलटणमध्ये डॉक्टर मुलीचा झालेला मृत्यू ही आत्महत्या की हत्या याच्याबद्दलचा अद्याप तो उलगडा झालेला नाहीये. चार्जशीट सुद्धा या संदर्भामध्ये फाईल झालेली नाहीये. आणि तिथं काल एक प्रेस कॉन्फरन्स झाली होती ज्याच्यामध्ये महिला आयोग आणि पोलीस बसल्याचं आपल्याला पाहायला मिळतं आणि प्रत्यक्ष महिला आयोगाकडनं महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर यांनीच ही प्रेस कॉन्फरन्स घेतल्यावरनं सुद्धा प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात आलेलं आहे. पोलिसांकडनं दिली जायची माहिती ही महिला आयोगानं तिथं का माहिती दिली असा सवाल उपस्थित करण्यात आला होता. काल आणखीन एक माहिती समोर आलेली आहे ती म्हणजे की प्रशांत बनकरला आणखीन 3 दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. प्रशांत बनकरचा जो मोबाईल आहे त्याचा डाटा रिकव्हर करण्यासाठी 5 दिवसाची पोलीस कोठडीची मागणी ही सरकारी वकिलानं केली होती. प्रत्यक्ष मात्र 3 दिवसांची पोलीस कोठडी देण्यात आलेली आहे. तिथं गोपाल बदनेनं म्हणजे त्याला अटक होण्यापूर्वी किंवा त्यांनी सरेंडर करण्यापूर्वी त्याचा मोबाईल फेकून दिलेला आहे आणि त्या मोबाईलच्या शोधाच्या संदर्भामध्ये सुद्धा माहिती आहे. तसंच काही माध्यमांनी आणखीन एक बातमी दिली होती किंवा काही माध्यमांनी या मुलीचा पोस्टमॉर्टम रिपोर्ट समोर आल्याचं म्हटलं होतं आणि ज्यात या मुलीनं आत्महत्या केली आहे असं काही माध्यमांनी म्हटलेलं आहे. हा पोस्टमॉर्टम रिपोर्ट अत्यंत महत्त्वाचा आहे. प्रत्यक्ष मुलीच्या भावानं आपल्याला हा पोस्टमॉर्टम रिपोर्ट दिला नसल्याचं सांगितलेलं आहे. ज्या पद्धतीने पोस्टमॉर्टमसाठी या मुलीची डेड बॉडी काढून नेण्यात आली होती त्याच्यावरनं सुद्धा आक्षेप तिच्या कुटुंबियांनी घेतलेला आहे. दरम्यान CDR आणि या सगळ्यावरनं नवीन वाद सुद्धा निर्माण झालेले आहेत. या प्रकरणामध्ये नवनवीन माहिती दररोज समोर येते आहे. काही महत्त्वाचे अपडेट्स असतील तर ते यूट्यूब वर आपल्या मुंबई तकच्या यूट्यूबवर व्हिडिओ आणि लाईव्हच्या माध्यमातून पाहता येणार आहेत. आपण पुढच्या बातमीकडे वळूया. ही बातमी पावसाच्या संदर्भामध्ये आहे. पावसाचा पुन्हा इशारा आहे. 30 ऑक्टोबर पर्यंत पाऊस असणार आहे. मोन्था या चक्रीवादळामुळे तिथं आसाम मध्ये मोठ्या आंध्र प्रदेश आणि आसाम या ठिकाणी नुकसान झाल्याचं म्हटलं जात आहे. सध्या म्हणजे कालपर्यंत ताशी 100 किलोमीटर वेगानं वारे वाहत होते आणि त्यामुळे समुद्रात जाऊ नका असा इशारा देण्यात आलेला आहे मच्छीमारांना. पण तरी सुद्धा काही ठिकाणी समुद्रामध्ये गेलेल्या मच्छीमारांच्या ज्या नौका आहेत त्या भरकटल्या. जे नौकेवरचे मच्छीमार होते ते सापडले नाहीयेत, पण ज्या नौका आहेत त्या सापडल्याची माहिती आहे. अर्थात त्याच्यामध्ये बऱ्याच मधल्या काळामध्ये काही बदल झाले असल्याची शक्यता आहे. दरम्यान आज सुद्धा पुन्हा एकदा पावसाचा इशारा दिलेला आहे. महाराष्ट्रामध्ये काही भागामध्ये पावसाची शक्यता आहे. मुंबईमध्ये सुद्धा काही ठिकाणी तुरळक मोठ्या प्रमाणावर सरी होण्याची शक्यता आहे. संध्याकाळच्या वेळामध्ये मात्र वातावरण सुद्धा बदलू शकतं असं म्हटलं जात आहे. तर दरम्यान या झाल्या दिवसभरातल्या 5 महत्त्वाच्या बातम्या. या बातम्या mumbai-tak.in या वेबसाईटवर वाचता येतील. मुंबई तकच्या यूट्यूबवर याबद्दलचे लाईव्ह आणि व्हिडिओ देखील पाहता येईल. आत्ता या लाईव्हमध्ये माझी थांबण्याची वेळ झालेली आहे. हे लाईव्ह पाहिल्याबद्दल धन्यवाद.